रोहा-अष्टमी ते पडम दरम्यान रेल्वे ओव्हर ब्रीजच्या कामामुळे खड्डेमय रस्ता, वाहनानं धूळ माती उडल्यानं नागरिक, विद्यार्थी व प्रवासी हैराण, प्रशासनाकडून दुर्लक्ष. अष्टमी फाटक ते पेपरमिल रस्त्यालगत अनेक वर्षापासून उड्डाण ब्रिजचं काम चालू आहे. सदरच्या कामामुळे हा रस्ता खड्डेमय झाला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहनानं रस्त्यावरील धूळ माती आणखी उघडे पडतात. यामुळे स्थानिक नागरिक, शाळा कॉलेजचे विद्यार्थी, मोटारसायकल आणि रिक्षातून प्रवास करणारे रेल्वे प्रवासी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत आहे. सदरच्या खड्डेमय रस्त्यानं व धूळ मातीमुळेच मोठा अपघात होण्याची शक्यता असून संबंधित प्रशासनाकडूनही दुर्लक्ष होत असल्याचं दिसून येत आहे. सदरच्या रस्त्यावर पाणीही मारण्यात येत नसल्यामुळे धुळीचं साम्राज्य दिसून येत आहे. वाहन चालक मालक, नागरिक आणि रोह्यातील समाजसेवक बिलाल मोरबेकर यांनी सदर विषयात बांधकाम उपविभाग रोहा यांच्याकडून तात्काळ दखल घेऊन सदरचा रस्ता डांबरीकरण करण्याची मागणी केली आहे.
त्या रिक्षा चालक मालक संघटनेच्या वतीने मी असं सांगतो की आम्हाला रिक्षामध्ये येण्या जाण्याच्या प्रवाशांचे भरपूर हाल होतात. त्यामुळे PWने किंवा या नवीन रेल्वेच्या उड्डाणपुलाचं काम चालू आहे, तो रस्ता अति दुर्गम हे झालेला आहे. त्याच्यापासून नागरिकांना व आमच्या रिक्षा चालकांना सगळ्यांना त्याचा हानिकारक आहे. तरी याची दखल शासनाने दखल घेऊन त्याचा काहीतरी पर्याय मार्ग काढून डांबरीकरण करावं ही विनंती.
प्रशासनाने निर्णय घेतला उड्डाण ब्रिजचा, एक चांगला काम होतंय, पण त्या ब्रिजला भरपूर वर्ष झालेली आहेत. पण नागरिकांचा एवढंच म्हणणं आहे का जो खालचा रोड आहे तो अतिशय तुटलेला आहे, धूल उडत आहे. इथले जे स्थानिक लोक जे रोजचे येणारे आहेत, जे मुलं शाळेला, जे लोक बाईकवरती येतात त्यांना तो धुरला उडते आणि त्या खड्ड्यामधनं जायला लागते. इथले स्थानिक म्हणजे आपली खारापटी असो, पिंगलसई असो, परम असो, निडी असो आणि लांबून लांबून लोक येणारे बाहेरचे, ते मुख्य अधिकारी बांधकाम विभाग त्यांना माझी एवढीच विनंती आहे का तुम्ही ह्या रस्त्याची दखल घ्या आणि इथे एक पातळ डांबर टाका. तो ब्रिजचा काम होईपर्यंत इथे डांबर गरजेचा आहे. बघा, या रस्त्याने एवढी ट्रॉफिक होत आहे का पब्लिकला याय जायचा लईच त्रास होतो.